सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच भेट मिळाली. प्रशासकीय कालावधीमध्ये महानगरपालिकेला आर्थिक शिस्त लागली.
प्रशासक कालावधीमध्ये गेल्या 2 वर्षांपासून सोलापूर महानगरपालिकेच्या बिकट आर्थिक परिस्थितीचा आणि महापालिकेवरील मोठ्या विविध प्रलंबित देय रकमेच्या दायित्वाचा विचार करता पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली लेखा विभागाकडून कडक आर्थिक शिस्तीचं धोरण अवलंबून महापालिकेची आर्थिक स्थिती सुधारण्याचे प्रयत्न करून महापालिकेवरील असलेलं मोठ्या प्रमाणावरील दायित्व कमी करण्यात आलेलं आहे. केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी योजनेसाठी सोलापूर महानगरपालिकेला 250 कोटी स्वहिस्सा भरायचा होता. यापैकी 103 कोटीची रक्कम महापालिकेकडून जमा करण्याचं प्रलंबित होतं. त्यानुसार आज अखेर महापालिका हिश्श्याची प्रलंबित सर्व रक्कम 103 कोटी रुपये जमा करण्यात आलेली आहे. उजनी ते सोलापूर शहर वाढीव पाणी पुरवठा योजनेसाठी शासनाकडून 382 कोटी 68 लाख रुपयांची योजना मंजूर करण्यात आलेली आहे. या योजनेला महापालिका स्वहिस्सा म्हणून 114 कोटी 80 लाख रुपये रक्कम जमा करणं आवश्यक आहे. त्यानुसार शासनाकडून प्राप्त पहिला हप्ता अनुदानाच्या प्रमाणात महापालिकेकडून 38 कोटी रुपये इतका निधी जमा करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील नियोजित 2 उड्डाणपुलांच्या भूसंपादनासाठी महापालिकेला भरायच्या रकमेसाठी 27 कोटी 54 लाख रुपयांचं कर्ज घेण्यात आलेलं असून त्याची नियमित कर्जफेडीची कार्यवाही महापालिकेकडून करण्यात येत आहे. सोलापूर महानगरपालिकेमार्फत भांडवली आणि वॉर्डवाईज निधीअंतर्गत विविध विकास कामं केलेल्या मक्तेदारांच्या बिलांची सुमारे 60 कोटी रक्कम देणे प्रलंबित होती. ही सर्व प्रलंबित रक्कम अदा करण्यात आलेली आहे. याच प्रयत्नांचा भाग म्हणून महापालिका कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात असलेलं दायित्व होतं. महानगरपालिकेकडील पेन्शनर सेवकांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या सन 2016 पासून देय रकमांचं मोठ्या प्रमाणावर महापालिकेवर दायित्व होतं. यामध्ये दर महिन्याला त्यांच्या देय रकमा अदा करण्यात येत आहेत. आजपर्यंत रजा वेतनाची 6 कोटी 89 लाख रुपयांची रक्कम अदा करण्यात आलेली असून याचा पुढचा भाग म्हणून रजा वेतनाची प्रलंबित माहे जून 2023 अखेरपर्यंतची 7 कोटी 7 लाख रुपयांची रक्कम 2 दिवसात अदा करण्यात येणार आहे. यासाठी महापालिकेच्या आर्थिक परिस्थितीचा आणि देय रकमांचा ताळमेळ घालून लेखा विभागाचे मुख्य लेखाधिकारी तसंच कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न करून सेवानिवृत्त सेवकांच्या सर्व प्रलंबित देय रकमा येत्या 2 दिवसात अदा करण्यात येत आहेत. गेल्या 2 वर्षात DPCमधून मूलभूत सोयीसुविधा जिल्हास्तर योजना आणि इतर शासकीय योजना अंतर्गत मिळालेल्या अनुदानाला मनपा हिस्सा म्हणून जवळपास 25 कोटी इतकी रक्कम देण्याचं काम महापालिका प्रशासनानं केलेलं आहे. त्याचप्रमाणे परिवहन विभागाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यानं गेल्या 2 वर्षात 27 कोटी 24 लाख रुपये इतक्या रकमेचं आर्थिक सहाय्य महानगरपालिकेकडून देण्यात आलेलं आहे. सोबतच परिवहन उपक्रमाकडील पेन्शनरांचं तोषदान अर्थात ग्रॅच्युटीची रक्कम वेळेत दिली जात नसल्यानं पेन्शनर कोर्टात दावे दाखल करतात. यासाठी जवळपास 52 सेवकांची 31,38,000 इतकी रक्कम अदा करण्यात आली आहे. यासोबतच महापालिका हद्दीत वेगवेगळ्या योजनांतर्गत होणाऱ्या विविध कामांना कुठंही खीळ न घालता दायित्व कमी करण्याचे महापालिका प्रशासनाकडून प्रयत्न चालू आहेत, अशी माहिती मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर यांनी दिली.